नमस्कार मैत्रिणींनो, Varsha Designerमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये योगपट्टीचा प्रिन्स कटिंग कोणत्या पद्धतीने केली गेली पाहिजे हे समजून घेऊया. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नवीन बघणारे असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळत राहील. तर आपण हा कार्डशीट पेपर घेतला. कार्डशीट पेपर म्हणजे डबल घडीचा घेणार आहे, मागचा भाग आणि पुढचा भाग एकाच वेळेस काढणार आहे. मग त्यासाठी लागणारे वस्तू म्हणजे कार्डशीट पेपर, पट्टी, पेन आणि टेप, कात्री इत्यादी वस्तू लागत असतात. तर मग आपण सुरुवातीला पेपर पॅटर्न काढण्याची पद्धत तर बघूया, नंतर शिवणाचा व्हिडिओ पण लवकरच अपलोड करेल, शिवणामध्ये काय बदल करावा लागतो हे सुद्धा समजून सांगण्यात येईल. तर आपण सुरुवातीला काय घेणार, उंची घेणार. मग आता हे चौतीस छातीचं आहे, चौतीस छातीची उंची साधारण चौदा किंवा साडे चौदा घेतली तरी चालते. आता मी ही साडे चौदा घेते. साडे चौदा उंची घेतल्यानंतर आपण जी शोल्डर असतं ती शोल्डरचं माप टाकायचं आहे. आता हे चौतीस छातीचं आहे म्हणून साडेपाच घेतलेले, शोल्डर साडेपाच घेतले आणि अडीच ही गळा खोली घ्यायची नाही, अडीचला एक रेष कमी घ्यायची, म्हणजे शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येत नाही. या पद्धतीने जर पॅटर्न काढलं तर तुम्ही याच पद्धतीने पॅटर्न काढा, शोल्डर उतरणार नाही. ज्या महिलांचं शोल्डर उतरत असेल त्यांनी या पद्धतीने काढा आणि योगपट्टीचा प्रिन्स कट खूप छान बसतो. तर याच पद्धतीने तुम्हाला मी जसं सांगते त्याच पद्धतीने काढा. आता जो मुंडा आहे, मुंडा आपण काय करणार आहे, पावणे सहा घेणार आहे. साडेपाच घेतला तरी चालतो, पण पावणे सहा घेतला म्हणजे काय होतं, मुंड्यात फिट्ट होत नाही. ते झालं, आपण हे पूर्ण या बाजूने सुद्धा हे माप मोजून घ्यायचे. मोजल्यानंतर आपण इथे छातीचा चौथा घेणार आहे. मग आता चौथी छातीचा चौथा साडेआठ येतो, मग साडेआठ घेतली घडी, दीड इंच शिलाई मार्जिन, या पद्धतीने माप टाकून घ्यायचं, म्हणजे दहाची घडी पूर्ण येते. तुम्हाला जसं जमेल तसं काढा, पण मग माप याच पद्धतीने टाका, म्हणजे तुमचं ब्लाऊज चुकणार नाही. आता हे अंतर जोडून घेतलं, जोडल्यानंतर आपण काय करणार आहे, उंची किती घेतली आपण, साडे चौदा. मग या बाजूने सुद्धा साडे चौदा मोजून घ्यायचे. इथं आता छातीचा चौथा घेतलेला आहे, दहाची घडी आली, मग दहावर मार्किंग करायचं आहे. आता आपण इथं काय केलं, साडेआठ आणि दीड इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने घेतलेले. हे अंतर जोडून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला मापे टाकण्यासाठी चुकणार नाही. हे अंतर जोडल्यानंतर आपण इथं काय करणार, मुंड्यांचे माप देऊया आधी. सुरुवातीला काय करायचं, मागचा मुंडा देताना सव्वा एक इंच द्यायचा आहे आणि पुढचा मुंडा देताना पावणे एक इंचच्या अंतरावर द्यायचं. हे अंतर इथं मार्किंग करून घ्यायची. मग इथं आपण काय केलं, दीड दीड न घेता इथं दोन घेतलं तरी चालेल, शिलाई मार्जिन दीड पावणे दोन घेतलं तरी चालेल. जर खूप मोठं माप असेल तर दोन घ्यायचं आहे आणि हे चौथी छातीचं आहे, मग पावणे दोन घेतले मी.
मग काय होतं, शिवण करताना थोड्या आपण फिटिंग इकडे तिकडे होत असते, मग आकार तंतोतंत येत नाही, आपली फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी हे थोडं पावणे दोन घ्यायचं आहे. मग आकार देताना मागचा पुढचा आकार देताना याच पद्धतीने द्यायचा आहे. पुढचा आकार देताना थोडं पावणे एक इंच अंतर मध्ये जायचं आहे, असे आकार द्यायचे. आकार देताना डॉट डॉट केले तरी चालतं. आता पुढचा गळा मागचा गळा, आता पुढचा गळा बघूया. मागचा गळा आपण नंतर कापणार आहे. मग पुढचा गळा घेताना किती घ्यायचा आहे, साडेपाच पावणे सहा घ्यायचा आहे. जर आपली उंची स्वतःची उंची जर जास्त असेल तर मग गळा घेताना काय करणार आपण, सहा इंचचा गळा घेऊन टाकायचा आहे. आपल्या उंचीनुसार गळ्याचं माप घ्यायचं आहे. कधी कधी उंच महिला असते त्यांना गळा मोठा लागतो. हे अंतर जोडून घेतले. मग आता आपण आकार देऊन घेऊया. आकार दिला गोल. आता आता योगपट्टीचा प्रिन्स बघणार आहे. मग योगपट्टीच्या प्रिन्ससाठी आपण हे पूर्ण आपला मागचा भाग पुढचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. आता इथं काय बदल करणार योगपट्टीच्या प्रिन्ससाठी, तर योगपट्टीचं माप टाकावं लागणार आहे. मग आता योगपट्टीचं माप मी काय करणार आहे, दोन इंच घेणार आहे. दोन इंचाची योगपट्टी असली तर आपलं ब्लाऊज छान बसतं. खूप मोठी योगपट्टी नको हे ब्लाऊजला. खूप मोठी योगपट्टी असली तर कप साईज आपली अर्धी अर्धी होते, मग कप साईज दाबली जाते, व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही. तर योगपट्टी कधीही कमीच घ्यायची. मग आता दोन इंच घेतल्यानंतर पुढे काय करणार आपण, अर्धा इंच पावणे एक इंचाच्या अंतरावर योगपट्टीसाठी आकार देऊया. इथं आकार देऊन घेतल्यानंतर आता माप घेणार योगपट्टीचं कसं, तर प्रत्येक ब्लाऊज जवळ उंची जास्त असली तर साडे दहा घ्यायचं आहे. जर उंची आता ही सा घेतली मी साडे चौदा, मग आता इथं दहावर हा पॉईंट घेतला आलेला आहे. म्हणजे आपण दहा पॉईंट जिथं आला तिथं आपण कटोरीचा टक्स टाकत असतो, तर दहा आला आहे. मग आपलं ही कटोरीची पूर्ण हे टक्सची उंची किती आली, अडीच इंच. मग अडीच इंच आपण घेणार आहे. मग आता हा जो टक्सचा जो पॉईंट असतो तो काढायचा कसा, आता शोल्डरचा मध्ये घ्यायचा आणि टक्स पॉईंट काढायचा आहे. आता शोल्डरचा मध्ये येईल कसं, तर साधारण आपल्या छातीच्या मापानुसार टक्सचं येतो, चारला एक रेष कमी या पद्धतीने हा शोल्डरचा मध्ये घ्यायचा आणि टक्स पॉईंट काढायचा आहे.
काही कुठेही मोजमाप करायची नाही. कोणत्याही ब्लाऊजला शोल्डरचा मध्ये घ्या, टक्स पॉईंट काढा, फोर टक्स घ्या, प्रिन्स कट घ्या, कोणताही घ्या. मग आता इथं आपण योगपट्टीचा जे ब्लाऊज शिकतोय त्याचा पॉईंट काढला. मग आता इथं आपण काय करणार, इथं आपण जे योगपट्टीचं प्रिन्स कट काढणार आहे त्यासाठी आपण ही अंतर मोजून घेणार. मग इथं काय करणार, दीड दोन इंच घ्यायचं आहे. दोन इंच घेतला तरी चालेल, दोन इंच घेतला तर आपली कप साईज व्यवस्थित बसते. मी इथं दोन इंच घेतल्यानंतर हे अंतर जोडायचं कसं हे समजून घेऊया. आता इथं आपण काय करणार, डॉट डॉट देऊन घेऊया, म्हणजे आकार आपला चुकणार नाही. या पद्धतीने सुरुवातीला असंच करायचं आहे. हा आपण योगपट्टीचा प्रिन्सचा आकार देऊन घेतलाय. तर हा या पद्धतीने आकार आला तर आपला योगपट्टीचा प्रिन्स छान बसतो. तर मी इथं आपण काय करणार, इथं किती अंतर वाढवलंय, दोन इंच अंतर घेतलेलं आहे. हे अंतर कापण्यात जाणार आहे आपलं. मग हे कापून घेतल्यानंतर शिवणचं असंच असं केलं तर हे अंतर कमी होतं, मग आपलं ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. मग त्यासाठी काय करणार आपण, इथं हे दोन दोन इंच जे अंतर घेतले ते पुढे वाढवायचे, म्हणजे हे अंतर आपण पुढे वाढलं आपलं ब्लाऊज चुकणार नाही. हे दोन इंच अंतर घेतलंय आणि इथं शिवण्यामध्ये आपलं थोडं दाबलं जाईल अर्धा इंच. मग आपण इथं काय करणार, थोडा अर्धा इंच वाढवून घ्यायचंय, नाही तर ब्लाऊज शिवण केल्यानंतर व्यवस्थित बसत नाही. हे बारकावे लक्षात घ्यायचे आणि मग ब्लाऊज कापायचे. नाही तर मग काय महिला, बऱ्याचशा महिला खूप चुकत असतात, मग खूप साऱ्या कमेंट्समध्ये सांगतं की हे चुकतं ते चुकतं. हे लक्षात घेऊन आणि मगच कापा. आता इथं आपण काय करणार, पावणे एक इंचाच्या अंतरावर तिरपी रेष द्यायची आणि मग हा तिरपा आकार जो दिलेला आहे तो ह्या पॉईंटपासून ते इथं दिलेला आहे. मग काय करतो, शिवण करताना हा आकार खाली येत नाही, आपला व्यवस्थित सरळ येतो. पुढचा भाग आणि मागचा भाग शिवण करताना तिरपा होत नाही. तर मग आपण हे असंच असं कापून घ्यायचंय. मग मागच्या जो भाग काढलाय त्याला गळा कापू, नंतर आपण टक्स पॉईंट शिकूया. कापताना मात्र मागचा भाग इथं येतोय आणि हा पुढचा भाग आपण वाढवलेला आहे. मग ते कापताना लक्षात घ्यायचं आहे आणि मग त्या पद्धतीने हे पॅटर्न कापायचे. आता मी दोघी भाग जरा व्यवस्थित कापून घेते, नंतर मग मागच्या भागाला जो वाढलेला भाग आहे तो व्यवस्थित कापून घेऊया.
नवीन जे शिकणारे असतील त्यांनी पेपरवर खूप प्रॅक्टिस सराव करा आणि मग कार्डशीट पेपरवर काढा. नवीन बघणारे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सोप सोप्या पद्धतीत माहिती मिळेल. आता इथं मागचा गळा पण मी कापून घेतला आहे. जेव्हा जेव्हा आपण काय करणार, ब्लाऊज पीसवर कापणार ठेवणार तेव्हा आपल्या आवडीनुसार गळा कापू शकतो. आता हा झाला पुढचा भाग. आता मागचा भाग कापून घ्यायचा आहे पूर्ण. आता तिरपी रेष द्यायची राहिली मागच्या भागाला, मग आपण काय करणार, ही थोडे अर्धा इंच पाव इंच या पद्धतीने घ्यायचे. घेतल्यानंतर प्रत्येक गोष्ट मोजून केली नाही तरी चालते, शिवून शिवून अंदाज येऊन लागतो. हा तिरपा भाग अर्धा इंचच्या अंतरावर हा तिरका द्यायचा, कारण की शिलाई मार्जिन बाहेर येते, येत नाही येणार नाही यासाठी लक्षात घ्यायचा. आणि शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे आणि टक्स पॉईंट मागचा द्यायचा आहे. मागचा टक्स पॉईंट आपल्या गळ्याच्या उंचीनुसार द्यायचा आहे. गळ्याच्या वरती टक्स पॉईंट आला नाही पाहिजे, गळ्याच्या खालीच आला पाहिजे. हा झाला मागचा भाग. आता पुढचा भाग बघूया. कापताना आपण योगपट्टी काढून घेतली, हीच योगपट्टी लागणार आहे. मग आता इथं कापला कापताना आपण इथं काय करणार, आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने गोल आकार कापायचा आहे. मुंड्यांचे आकार कापून घेऊया. हा जो आपण दोन इंचाचा जास्तचा कपडा म्हणजे उरलेला कपडा होता, कपडा म्हणा पॅटर्न म्हणा, तर काढून फेकून द्यायचा, याचा वापर करायचा नाही. आणि ही तिरपी रेष दिलेली आहे आपण, ती सुद्धा याच पद्धतीने कापून घ्यायची. आता हे झाला हा प्रिन्स कटचा कार्डशीट पेपरवर पॅटर्न काढून दाखवलेला आहे. आता बाही काढूया. बाही काढताना जर तुम्हाला लांब बाहीमध्ये बऱ्याच प्रॉब्लेम येत असतील तर मला नक्की कळवा, त्यावर परत व्हिडिओ तयार करेल. आता ही बाहीची उंची घेणार आहे आपण सहा घेणार आहे, म्हणजे शिवण तयार करून ती पाच येईल. आता बाही काढण्याची पद्धत सुद्धा अगदी सोपी, ती पण व्यवस्थित बघा काळजीपूर्वक. आता ह्या आपण चौथी छातीचं माप काढलं, मग चौथी छातीचा चौथा किती येतो, साडेआठ. साडेआठ ही पूर्ण घडी घ्यायची, त्याच्यामध्ये वाढवायचं नाही, कुठेही कमी पडत नाही. या पद्धतीने जर तुम्ही बाही काढली तर कपडा कुठेही कमी पडणार नाही आणि ओढायची सुद्धा गरज नाही. बाही जोडताना जर ओढली तर आपल्या बाहीला रिंकल्स येतात, तिरपी बसते, ती अगदी हळूवार आणि हलक्याशा हाताने जोडायची असते. तर हा चौकोन बॉक्स तयार करून घेतलाय. चौकोन बॉक्स तयार केल्यानंतर आपण इथं माप टाकत असतो. तर मग आता ही मुंड्यातलं तिथं माप असतं काखेतलं, तर ते माप घेणार किती, आता ही सहा इंचची बाही आहे, मग तीन इंच घेतलं तर काय होतं, काखेत खूप फिट्ट होतं. मग आपण तीन न घेता अडीचच घेणार, कारण की शिलाई मा शिवण करताना थोडंफार आकार देताना कापावंच लागतं, त्यासाठी अडीचच घ्या.
जर तुम्हाला व्यवस्थित ब्लाऊज शिवण करायचं असेल तर हे काळजीपूर्वक कटिंग करणं महत्त्वाचं आहे. आता मी डायरेक्ट आकार देत असते, पण बऱ्याचशा महिलांना डायरेक्ट आकार देता येत नाही. मग त्यासाठी काय करायचं आहे, साडेआठ इंचचा मध्ये करायचा आहे. साडेआठ इंचचा मध्ये केला तर आपण इथे चौकोन बॉक्स किती इंचचा घेतला आहे, अडीच इंचचा घेतलेला आहे. अडीच इंचचा घेतल्यावर हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आहे. चौकोन तयार केल्यानंतर अडीचचा मध्ये करायचा आहे. अडीचचा मध्ये फक्त टेप दुमडून घ्यायचा आहे, बाकी काही करायची गरज नाही. मग आता इथं काय आहे, अर्धा इंच या बाजूने घ्यायचं आहे, अर्धा इंच या बाजूने घ्यायचं आहे. मग आता इथं आपण एक इंच अंतर घेतलेलंच आहे, हे प्रत्येकी एक इंच घ्यायचंच आहे, इथं दोन इंच दीड इंच घ्यायचंच आहे. मग इथं इथं आपण अर्धा अर्धा इंच याचा अडीचचा मध्ये केला, अर्धा इंच अर्धा इंच दोघी बाजूने घेतलाय. मग आकार द्यायचा आहे, आधी हळूहळू देऊन घ्यायचा आहे आणि मग हे अंतर इथं जोडायचं आहे. आता हा पुढचा आकार तयार होईल. या पद्धतीने ही बाहीचे आकार तयार झालेले. तर मी डायरेक्ट आकार देत असते, पण मग तुम्हाला समजावे यासाठी मी हे मोजून दाखवलेलं आहे. आता इथं काय करणार आपण, दंडघेर आणि दंडघेरमध्ये दीड इंच या पद्धतीने केलं तरी चालेल, डायरेक्ट तिरपी रेष दिली तरी चालतं. आता कापताना मागचा आकार कापला, नंतर पे कार्डशीट पेपर उघडा करून म्हणजे उलगडून घेतला आणि मग पुढचा कापला. आता इथं मध्ये सेंटरला कात्री द्यायची, ही कात्री आपली जिथं शोल्डर जोडतो तिथंच आली पाहिजे. तर हे आपलं पेपर पॅटर्न झालेलं आहे योगपट्टीचं, चौतीस छातीचं हा मागचा भाग तयार झालेला आहे. त्यानंतर हा पुढचा, तुम्हाला जर पॅटर्न कसं वाटलं आणि शिवण करून बघा, नुसतं बघून काही होणार नाही. तुम्ही या पद्धतीने शिवण करा. शिवण करताना फक्त आपण हे जोडताना असं गोल पद्धतीने कापलाय त्याच पद्धतीने जोडायचं आहे, म्हणजे आपली कप साईज व्यवस्थित बसते. तर हा चौतीस छातीचा तुम्हाला पेपर पॅटर्नचा व्हिडिओ दाखवलेला आहे योगपट्टीचा प्रिन्स, तर तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.